मी नाराज नाही, जनता नाराज आहे, कार्यकर्ते नाराज आहे, पक्षाचे पदाधिकारी नाराज आहे. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ऐका ना, ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि आमचा नेता संयमी आहे. आमचा नेता सा-, साधा भोळा आहे, संयमी आहे. आज सुद्धा असे सगळे कार्यकर्ते भूमिका घेत असताना त्यांनी कोणतीही भूमिका घेतली नाही. याचा अर्थ कार्यकर्ते गप्प बसणार नाही. आज दादांना आम्ही सांगितले, दादा आम्ही तुमच्याशी सहमत आहे, परंतु तुम्ही आता शांत बसा. कार्यकर्त्यांनी हे जंग हातामध्ये घेतलेलं आहे आणि आम्ही कुणीच गप्प बसणार नाही.
प्रश्न प्रश्न हा वैयक्तिक नाही, व्यक्तीचा नाही.
आणि आम्हाला आम्हाला जो आणि आम्हाला जोपर्यंत आमचे उमेदवार संजीवजी नाईक साहेबांना तिकीट दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही हा निषेध थांबवणार नाहीये.
हा प्रश्न वैयक्तिक नाहीये. गणेश नाईक साहेब, संजीव नाईक साहेब ही उमेदवाराची गोष्ट नाहीये. शहराच्या अनुषंगाने शहरातलं चालू असलेलं भवितव्य, वाढता आता आलेला एअरपोर्ट असेल, पुढील लोकसभेच्या अनुषंगाने प्रश्न असतील. संजीव नाईक जेव्हा खासदार होते तेव्हा लावून धरलेले प्रश्न, त्यानंतर खासदार नसताना रेल्वेचा प्रश्न असेल, दिघा रेल्वे स्टेशन आता चालू झालं, मोगली धरण असेल रेल्वेचं, इतर एअरपोर्टच्या कित्येक प्रश्न सातत्याने दिल्ली मार्गी जाऊन त्याने मार्गी लावण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला. आणि हे सातत्य मोदी साहेबांच्या बरोबर चारशे पारच्या भूमिकेने जेव्हा हा व्यक्ती सभागृहात बसेल तेव्हा जनहिताच्या दृष्टिकोनातून पावले उचलेल आणि म्हणून संजीव नाईकांसाठी आमचा आग्रही भूमिका आहे.
महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्यावरती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांनी माझ्यावरती या ठाणे लोकसभेची जबाबदारी टाकलेली आहे. शिवसेनेच्या वतीने आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. आज सकाळी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना मी निरंजनजी डावखरे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, संजयजी वाघुले यांच्या समवेत आमचे आमदार प्रताप सरनाईक होते, रवींद्र फाटक होते, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, त्यांचा आशीर्वाद मी आज सकाळी घेतला. त्यानंतर मी गणेश नाईक साहेबांना भेटायला नवी मुंबई येथे गेलो. माझ्या समेत रवींद्र फाटक, प्रताप सरनाईक, संजयजी वाघुले होते. नाईक साहेबांनी मला आशीर्वाद दिला, मी त्यांचं स्वागत केलं आणि त्यानंतर मी आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आमचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ आमदार ठाण्याचे संजयजी केळकर यांनी मला बोलावलं आणि कशा पद्धतीने प्रचाराचं प्लॅनिंग करायचं, कशा पद्धतीने नियोजन करायचं, कशा पद्धतीने या ठाणे लोकसभेमध्ये आपण आपल्या प्रचाराची दिशा ठरवायची या संदर्भात आजची ही बैठक झाली.
नाराजी असणार स्वाभाविक आहे, पण कार्यकर्त्यांची नाराजी दूर करेन असा शब्द नाईक साहेबांनी मला दिल्याचंही त्यांनी सांगितलं.
काहींनी राजीनामा सत्रच केलं, मात्र राजीनामा दिलंही देखील काहींनी, मग ते राजीनामा नाराजी दूर करण्यासाठी.
त्यांची नाराजी दूर झाली आहे का?
हे बघा
नवी मुंबईचे साडेपाचशे पदाधिकारी हे मुंबई प्रदेश कार्यालयात पोहोचलेले आहेत. तिकडे.
हे बघा हे बघा शिवसेना भाजप असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी असेल, हे महायुतीतर्फे मला या ठिकाणी मी शिवसेनेचा प्रतिनिधी म्हणून उमेदवारी दिलेली आहे.
भाजपाचे उदाहरण घ्यायचं तर सं संजयजी नाईक कदाचित ते इच्छुक होते, त्यांना उमेदवारी नाही मिळाली. त्यामुळे काही पदाधिकारी कार्यकर्त्यांची नाराजी असेल, असणार का नसावी, कारण ते सुद्धा काम करत होते. परंतु युती आहे आणि युतीमध्ये कुठल्या तरी एका पक्षाला जेव्हा उमेदवारी दिली जाते तेव्हा दुसऱ्या पक्षाचे लोक नाराज असतात. आमच्यामध्ये सुद्धा भिवंडीचे आमचे काही पदाधिकारी कार्यकर्ते नाराज होते, पालघरचे आमचे काही पदाधिकारी, अगदी बाजूलाच असलेल्या आमच्या ईशान्य मुंबईमध्ये सुद्धा काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाराज होते. नाराजी असणार साहजिकच आहे, प्रत्येकजण काम करत असतो, परंतु कार्यकर्त्यांची नाराजी दूर करू, जर नाराज आहेत त्यांची नाराजी मी दूर करेल असा शब्द मला नाईक साहेबांनी स्वतः दिलेला आहे. आणि निवडणुकीकरता जे जे काही सहकार्य लागेल ते मी करणार आणि प्रचंड बहुमताने आम्ही नरेंद्र मोदी साहेबांची हॅट्रिक करण्याकरता निवडून आणणार अशा पद्धतीचा शब्दसुद्धा गणेश.
ज्यावेळेला नरेंद्र म नरेश म्हस्के यांची उमेदवारी काल जाहीर झाली आणि परंपरा परंपरेप्रमाणे आम्ही जिल्हा कार्यकारिणीची आज बैठक लावली होती आणि येत्या पंधरा ते सोळा दिवस राहिलेत आणि त्याच्यामुळे त्या बैठकीमध्ये उद्याच्या त्या ठिकाणी फॉर्म भरताना सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या मंडळातले बूथ अध्यक्ष असतील, आमचे सुपरवायझर असतील, सर्वांनी त्या त्या ठिकाणी फॉर्म भरायला उपस्थित राहावं याच्याकरता आजची बैठक होती. त्यानंतर ज्या ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये रॅल्या असतील त्या ठिकाणी युतीचे मेळावे असतील त्याचं नियोजन कसं करायचं त्याकरता आजची बैठक होती. आणि त्यानंतर आपले लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के हे विभाग कार्यालयात आले. उद्या आम्ही पुन्हा एकदा सर्व लोकसभेचे जे अध्यक्ष आहेत, नवी मुंबईचे अध्यक्ष आहेत, मीरा भाईंदरचे अध्यक्ष आहेत आणि मी स्वतः आणि एन सी पी असेल, मनसे असेल, आर पी असेल, सर्व पदाधिकाऱ्यांची उद्या चार वाजता या ठिकाणी पुढील प्रचार आणि नियोजनाच्या बैठका आयोजित केलेल्या आहेत.
आपल्या बैठ.
राजीनामा दिलेला नाही.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांचे बाईट्स आहेत राजीनामा दिल्याच्या स्पष्टपणे.
नाही नाही मी स्वतः अध्यक्ष म्हणून सांगतो ना, कोणी मी मी अध्यक्ष म्हणून इथे स्पष्टपणे सांगतो, अध्यक्ष असल्यामुळे मी जबाबदारीने व्यक्त ही आपला शब्द देतो आहे, कोणीही पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलेला नाही.
चला
चारशे पारसाठी हा मोठा फटका असू शकतो, त्यामुळे नाराजी दूर करणार या उपमुख्यमंत्री.
नाही, आमची संकल्प बघा, देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी होणार आहेत आणि आपकी बार चारसो पार सर्व महायुतीचे कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेले आहेत.
चलो.